माथेरानच्या पर्यटनाचा केंद्रबिंदू असलेली माथेरानची महाराणी अर्थात मिनी ट्रेन आबालवृद्धांचं खास आकर्षण आहे. मात्र त्याचबरोबर माथेरानकरांची ती लाईफलाईन देखील आहे. सध्या माथेरान ते अमन लॉज येथे प्रवासी सेवा देत असलेल्या मिनी ट्रेनला शटल सेवा म्हणून संबोधले जाते. या शटल सेवेत प्रवाशांबरोबर माथेरानच्या नागरिकांना दैनंदिन लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू, उदाहरणार्थ भाजीपाला, फळं, दूध व किराणा व धान्य इतर साहित्य आणले जाते. मात्र काही दिवसापासून रेल्वे प्रशासनाच्या आडमुठी धोरणामुळे येथील शटल सेवेला मालवाहू बोगी असूनही यातून जीवनावश्यक वस्तू वाहून नेण्यास रेल्वे प्रशासनाकडून मज्जाव केला जात आहे. याचा थेट परिणाम माथेरानच्या बाजारपेठेत या जीवनावश्यक वस्तू ज्या नाशिवंत आहेत त्या वेळेवर शहरात पोहोचत नसल्यामुळे त्यांचा तुटवडा भासत असल्याने येथील व्यापारी वर्ग देखील हवालदिल झाला आहे.
शटल सेवेला जो लगेज डबा लावता त्या संदर्भात मला बोलायचं आहे की गेल्या 4-5 दिवसापासून लगेजला चा डबा ना एक दिवसाआड लागतो. त्याच्यामुळं जीवनावश्यक वस्तू आणण्यासाठी आम्हाला आतूनच हाल सोसावे लागतो. त्यामुळं त्या वस्तू वेळेवर पोचत नाही, मालाचं नुकसान होतं आहे. त्यामुळं आमचं रेल्वे अधिकाऱ्यांना सांगणं आहे की लवकरात लवकर तो लगेचचा डबा लावावा आणि सेवा गावातल्यांना मिळावी. सध्याला एक दिवसाआड लावतात, म्हणजे आता सकाळी 12पर्यंत लगेचचा डबा होता, आता तो उद्या दुपारी 2:30च्या नंतर लागेल. त्याच्यामुळं जो जीवनावश्यक वस्तू येतात, म्हणजे त्याच्या उदाहरणार्थ भाजीपाला आला, दूध आलं, त्यांचं अतोनात नुकसान होतं. तोच माल तो 10 वाजता इथे पोचतो, तोच माल जर लगेचचा डबा नसल्यामुळे हातगाडीत आणावा लागतो आणि तो माल पोचायला जवळजवळ दुपारचे 12 ते 1 वाजता.
या शटल सेवेत एकूण 6 बोगी जोडले जातात. त्यातील 2 बोगी मालवाहू असून एक प्रथम श्रेणीचा व 3 द्वितीय श्रेणीचे बोगी जोडले जातात. तसेच या शटल सेवेच्या दिवसाला येणाऱ्या 8 आणि जाणाऱ्या 8 अशा एकूण 16 फेऱ्या होत असतात. मात्र शटल सेवेला 2 मालवाहू बोगी असूनही या बोगी नादुरुस्त असल्याचे किंवा या बोगींमध्ये जनरेटर असल्याचे कारण दाखवून या जीवनावश्यक वस्तू आणण्यास परवानगी नाकारली जाते. ही बाब माथेरान रेल्वे माल वाहतूकदार संदीप कदम यांनी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष राजेश चौधरी, कुलदीप जाधव तसेच माथेरान रेल्वे स्थानक व्यवस्थापन समितीचे प्रवीण सपकाळ, चंद्रकांत जाधव यांच्या लक्षात आणून देताच उपस्थित माथेरानकरांनी या प्रकाराची विचारणा माथेरान रेल्वे स्टेशन मास्तर विनय कुमार यांना केली. स्टेशन मास्तर विनय कुमार यांनी याची माहिती संबंधित रेल्वेतील अधिकारी स्टेशन इंजिनियर शुभम गुप्ता यांच्याशी दूरध्वनीवरून संपर्क करून सदर माहिती कळवली. मात्र या अधिकाऱ्याकडून स्टेशन मास्तरांना उडवाउडवीचे उत्तर देण्यात आले.
माथेरानकरांच्या समक्ष घडलेल्या या प्रकारामुळे माथेरान स्टेशन मास्तरांच्या कोणत्याही तक्रारीला रेल्वे प्रशासनातील बडे अधिकाऱ्यांकडून सहकार्य मिळत नसल्याचे समोर येत होते. पूर्वी पावसाळी सुट्टीत म्हणजे जून महिन्यात ऑक्टोबर पर्यंत जवळपास 4 महिने मिनी ट्रेनचे सर्व रॅक कुर्डुवाडी येथे दुरुस्तीकरता घेऊन जात असे. मात्र आता खाजगीकरणामुळे सदर दुरुस्तीची कामे परेल येथे ठेका पद्धतीने होत असून संबंधित ठेकेदार नेरळ माथेरान या मिनी ट्रेन बोगीची कामे वेळेत करत नसल्याने रेल्वे प्रशासनाकडून पर्यटकांना येथील निसर्ग न्याहाळण्यासाठी व याचा आनंद घेण्यासाठी नेरळ माथेरान या 2 तासाच्या प्रवासादरम्यान येथील सेवेत विस्टाडोम बोगी जोडल्या जातील ही घोषणा देखील हवेत विरली असल्याचे समोर आले आहे. तर या मार्गावर शटल सेवा सुरू असूनही या सेवेत 2 मालवाहू बोगींचा देखील समावेश आहे. मात्र उपलब्ध असलेल्या बोगींची प्रवासाची हमी संपलेली असून त्या नादुरुस्त आहेत असे अधिकारी वर्गाकडून कारण सांगण्यात येत आहे. तर रेल्वे प्रशासनाच्या अशा अनागोंदी कारभारामुळे नाशिवंत तसेच जीवनावश्यक वस्तूंचा माथेरानकरांना तुटवडा भासत असून सदर बाब रेल्वे प्रशासनाने गांभीर्याने घेऊन तात्काळ मालवाहू बोगी जोडावे व येथील मालवाहतुकीचे दळणवळण सुखकर करावे असे उपस्थित नागरिकांकडून या ठिकाणी रेल्वे प्रशासनाला सूचित करण्यात आले.
गेल्या काही दिवसापासून आहे ना, माथेरान शटल सर्व्हिसला जो लगेजचे बोगी असतात त्याचा लगेजचे बोगी लावले गेले नव्हते आणि त्याची विचारपूस करण्यासाठी आम्ही या ठिकाणी स्टेशन मास्तर यांना भेटण्यासाठी आलो. तर आम्हाला निदर्शनास असं आलं की विस्टाडोम हे सध्या वापरत नाही, AC coach वापरत नाही, तरी देखील तिथे जनरेटर बोगी लावलेली आहे आणि दुसरी जी एक लगेज बोगी आहे त्याच्यामध्ये लगेज आणून देत नाही, त्याला अनफिट केलेली आहे. त्यामुळे काय होतं की माथेरानमध्ये जो सकाळच्या वेळेस जो जीवनावश्यक वस्तू येतात त्या जीवनावश्यक वस्तूंचा नाश होतो आहे, कारण ते उशिरा गावामध्ये पोहोचतो आहे. आम्ही त्यांना विचारपूस केली असता त्यांनी त्यांचे कोण अधिकारी आहेत ह्या जे लगेज बोगीचे जे काही निगराणी करतात त्यांच्याशी फोनवरती काय वार्तालाप केली, परंतु त्यांनी माथेरानच्या या विषयाला गांभीर्यपूर्वक न घेता टाळमटाळ केली. तर स्टेशन मास्टरला आम्ही विनंती केली की तत्काळ ह्या गोष्टीवरती विचार करून लवकरात लवकर ह्या बोगी लगेज बोगी कसे लावता येतील त्याचा तुम्ही निर्णय घ्यावा.
Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.